एका महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळणार आहोत. ही बातमी आहे काळ्या बिबट्या संदर्भातली. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबामध्ये पुन्हा एकदा काळ्या बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. रविवारी जागतिक वन्यजीव संरक्षणाच्या दिवशीच या बिबट्याचं दर्शन झालंय. हा काळा बिबट व्याघ्र प्रकल्पातील नवा आकर्षण ठरलेला आहे. काळा बिबट डौलदार चालीच्या काळ्या बिबट्याच्या या दर्शनानं पर्यटक आनंदी झालेले आहेत. आपण अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून. महेश, काय सांगाल, दृश्यांमध्ये हा काळा बिबट्या दिसतोय, अत्यंत आकर्षक डौलदार असा हा बिबट्या आहे. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्या संपर्कात आहेत. नाव सुद्धा अत्यंत सुंदर आहे त्याचं, बगिरा असं नाव आहे त्याचं. ताडोबामध्ये हा बगिरा बघायला मिळालेला आहे. पर्यटक या काळ्या बिबट्याला बघून आनंदून गेलेले आहेत. या काळ्या बिबट्याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी यांच्याकडून. महेश, काय अधिक सांगाल? पुन्हा एकदा महेश तिवारी जोडले गेलेले आहेत. महेश, आपण काय सांगाल या काळ्या बिबट्याविषयी, बगीराविषयी?
सुवर्णा, आपण जर बघितलं तर काही महिन्यांपूर्वी काही पर्यटकांना या काळ्या बिबट्याचे दर्शन झाले होते आणि त्याचा फोटोही व्हायरल झाला होता. मात्र प्रत्यक्षात बिबट्याचा हा व्हिडिओ कोणाकडे नव्हता. मात्र काल काही पर्यटकांना या बिबट्याचं दर्शन झाल्याचं सांगण्यात येत आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जो आहे हा व्हायरल झालेला आहे. ताडोबाच्या बफर झोन किंवा कोर झोन मधला हा व्हिडिओ आहे आणि एकूणच पर्यटकांना आता या ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये व्याघ्रांचं दर्शन ज्या मोठ्या प्रमाणात होत होतं त्याच्यामध्ये आता या काळ्या बिबट्याची भर पडल्यामुळे पर्यटक सुद्धा आनंदित आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात पर्यटकांची संख्या सुद्धा या ठिकाणी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नक्की नक्की महेश, धन्यवाद आपण ही माहिती दिल्याबद्दल. मात्र बगिरा खरोखर बघायला छान वाटतंय आणि अत्यंत सुंदर हा व्हिडिओ समोर आलेला आहे. काळ्या बिबट्याचा हा व्हिडिओ आहे. एक छोटासा ब्रेक, पुन्हा पहा फक्त News18 Lokmat.